मागचे काही 1-2 हफ्त्यामध्ये काही दरोडे आणि काही जबरी चोरी आणि घरफोडी सिटी शहरामध्ये झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही LCB team आणि नाईट गस्त पूर्ण टीमला आम्ही अलर्ट केले होते. नाईटला आम्ही जास्त टीम लावून हायवे पेट्रोलिंग आणि इकडं शहरामध्ये पूर्ण पेट्रोलिंग पण आम्ही गस्त लावले होते, जेणेकरून हे जे क्रिमिनल्स आहे त्यांना एक प्रिव्हेंटिव्ह होईल. आणि सेकंड, आम्ही डिटेक्शनसाठी स्पेशल टीम LCB टीममध्ये केले होते आणि पोलीस टीमला पण होते. LCB टीमला काल सक्सेस भेटलेले आहे. एक जबरी चोरी आणि दरोड्याचे गुन्हे ओपन झालेले आहे. दोन आरोपी आज आम्ही ताब्यामध्ये घेतलेले आहे. काही CCTV footage viral झाले होते, काही व्हॉट्सॲप ग्रुप आणि सोशल मीडियामध्ये पण व्हायरल झाले होते. त्या अनुषंगाने एक चांगलं गोष्ट आहे की ते फुटेज आम्हाला आमच्यापर्यंत आलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला आरोपी क्रिमिनलपर्यंत पोहोचून आज ते सगळं गुन्हे उघडकीस आलेले आहे.